हाय, मी सुप्रिया. आज आपण बनवणार आहोत मसूर डाळीचा डाळ कांदा. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक मोठा चिरलेला कांदा. एक कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे आलू लसणाची पेस्ट. नंतर टाकायचं आहे आपण एक मोठा चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो छान मऊ होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ टाकल्यानंतर छा मीठ टाकल्यानंतर टोमॅटो पटकन मऊ होतो, त्यामुळे आपण मीठ टाकतो आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे काही मसाले, जे हळद, लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला. ते छान मिक्स करून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मसूरची डाळ, जी मी भिजवू ठेवलेली पंधरा मिनटं, ती मसूरची डाळ टाकायची आहे. मसूरची डाळ छान मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. पा मसूरची डाळ शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे अर्धा ग्लास पाण्यामध्ये ती शिजून जाते आणि छान अशी पंधरा मिनटात आपली मसूरची भाजी तयार होते. Side by side.